ज्या कामासाठी भारतात साधारण दहा ते पंधरा हजार रुपये पगार दिला जातो, जर त्याच कामासाठी कोणी एक ते दीड लाख रुपये पगार दिला तर अर्थातच कोणाचेही पाय त्या जॉबकडे वळतीलच. त्यातच तो जॉब जर परदेशात असेल तर अजूनच छान, परदेशी जाऊन काम केल्याचा अभिमान देखील. पण तो जॉब जर युद्ध सुरू असणाऱ्या ठिकाणी असेल तर कामगारांच्या सुरक्षतेची कोणीही हमी घेणार नसेल तर तुम्ही तो जॉब कराल का? नमस्कार, मी यश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. uttar Pradesh व Haryana राज्याकडून दहा हजार पदांची जाहिरात दिली आहे. दिलेल्या जाहिरातीत इस्रायल येथे दहा हजार पदांसाठी भरती होणार असल्याचं जाहीर करण्यात आले. त्यामध्ये बांधकाम कामगार, सुतार कामगार, फरशी बसवण्याचे काम, लोखंडाशी संबंधित काम आदी पदांसाठी कामगार हवे आहेत. ही जाहिरात साधारण डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये काढण्यात आली. या जाहिरातीत या कामांसाठी तब्बल एक ते दीड लाख पर्यंतचा पगार मिळणार असल्याचे नमूद करण्यात आलं आहे. यासाठी कमीत कमी पंचवीस तर जास्तीत जास्त चोपन्न वयाची अट आहे. यासाठी लाखो कामगारांनी अर्ज केला असल्याचेही आता समजते. सध्या इस्रायल आणि पॅलेस्टाईन या देशांमध्ये गाझा या भूभागावरून युद्ध सुरू आहे. तेथील अनेक इमारती या युद्धादरम्यान कोसळल्या असून अद्यापही युद्ध हे संपलेलं नाही. इस्रायल सरकारने पॅलेस्टाईन कामगारांना देश सोडून जाण्याचे आदेश दिले असल्याचे वृत्त पीपल डेमोक्रॅटिकने दिले आहे. त्यामुळे इस्रायल देशात कामगारांचा प्रचंड तुटवडा भासत असून तेथील कामांसाठी भारत सरकारला कामगारांविषयीची विनंती केली असल्याचेही पीपल डेमोक्रॅटिकने सांगितलं आहे. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार भारतातून मागील वर्षी साधारण पंधरा लाख कामगार हे कामाच्या शोधात अन्य देशात गेले आहेत. यामध्ये कौशल्य असलेले, कौशल्य नसलेले आणि प्रोफेशनल कामगारांचा समावेश आहे. तर अन्य देशांच्या कामाच्या शोधात जाणाऱ्या लोकांमध्ये भारत देश आघाडीच्या देशांमध्ये आहे. सरकारने जाहिरातीच्या माध्यमातून दहा हजार कामगारांना नोकरीची संधी दिली असली तरीही युद्धजन्य ठिकाणी पाठवताना त्यांच्या सुरक्षतेची कोणतीही हमी सरकारने घेतलेली आत्ता तरी दिसत नाहीये, असे आरोप सेंटर फॉर India ट्रेड युनियन्सनी केलेले आहेत. त्यांनी एक प्रसिद्धीपत्रक काढत याविषयी निषेध व्यक्त केला असेल तर तसंच कामगारांनी आपला जीव धोक्यात घालून अशा ठिकाणी कामाला जाऊ नये असं आवाहन देखील केलं आहे. भारतातून जे कामगार काही ठराविक देशांमध्ये जातात त्या कामगारांची नोंदणी सरकारच्या ई मायग्रंट या संकेतस्थळावरती केली जाते. यामध्ये Afghanistan, Bahrain, Indonesia, Iraq, Jordan, Saudi Arabia, Kuwait, Lebanon, Libya, Malaysia, Oman, Qatar, दक्षिण सुदान, सुदान, सिरिया अशा संयुक्त अरब आणि येमन आदी देशांचा समावेश आहे. सध्या इस्रायलमध्ये युद्धजन्य परिस्थिती असताना देखील या देशांचा ई मायग्रंट या यादीत समावेश केलेला नाही. त्यामुळे जे कामगार या देशात जाणार आहेत अशा कोणत्याही कामगारांची नोंद सरकार दरबारी असणार नाही. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी इस्रायलवर झालेल्या हल्ल्यात ऐंशी ते शंभर परदेशी कामगारांचा मृत्यू झाल्याचे वृत्त आले आहे. यामध्ये काही भारतीय कामगारांचा देखील समावेश आहे. त्यामुळेच भविष्यात जे कामगार या देशात जाणार आहेत त्या कामगारांची जर नोंदच नाही तर अशा ठिकाणी घटनांमध्ये जर कोणाचा बळी गेला तर त्याची ओळख कशी पटणार किंवा त्यांना मदत कशी केली जाणार हा एक मोठा प्रश्न आ वासून उभा आहे. भारतीय नागरिकांचे जीव धोक्यात असल्याचा आरोप आता केला जातोय. याबाबत central of Indian trade union ही देशपातळीवरील बासष्ट लाख कामगार सदस्य असणारी कामगार संघटना आहे.
या संघटनेच्या सरचिटणीस तपन सेन यांनी याबाबत प्रसिद्धीपत्रक काढत भारतीय कामगारांच्या सुरक्षेची हमी न घेणाऱ्या सरकारचा जाहीर निषेध केला आहे. या पत्रकात त्यांनी नमूद केलं आहे की इस्रायल सरकारला भारतीय कामगार पुरवण्याविषयी भारत सरकारने जो करार केला आहे तो करार मागे घ्यावा असं त्यांनी आता आव्हानही केलं आहे. तसेच त्यांनी कामगारांना देखील आव्हान करत सरकारच्या नोकरीच्या प्रलोभनाला बळी पडून संघर्ष क्षेत्र भागात म्हणजे युद्धजन्य परिस्थिती असणाऱ्या भागांमध्ये जाऊ नये असं आव्हानही केले. तेथील सरकार अनेक पॅलेस्टाईन कामगारांना बेकार बनवत आहे. कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या नॅशनल स्किल डेव्हलपमेंट काउन्सिल म्हणजेच एन एस डी सीने नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये इस्रायलशी तीन वर्षाचा करार केल्याची नोंद आहे. त्यानुसार ते भारतीय कामगारांना बांधकाम आणि विशिष्ट कामगार क्षेत्रांमध्ये तात्पुरत्या रोजगारासाठी मिळवून देतील, मात्र त्यांच्या पुढील भविष्याबद्दल असे त्यांच्या सुरक्षिततेबाबतही याबाबत कोणताही उल्लेख केला आला नाही. त्यामुळे सरकारने हे अमानवी कृत्य थांबवायला हवे असं सेन यांनी नमूद केलं आहे. कामगारांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्ता व कामगार नेत्या किरण मोघे पुढे म्हणतात, भारतातून कामासाठी केवळ इस्रायलला नाही तर कोणत्याही देशातील जाताना कामगारांची सुरक्षा हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असून ती सुरक्षा त्यांना मिळणे हा भारताच्या परकीय धोरणाचा भाग असायला हवा. सध्या भारतातून जे दहा हजार कामगार इस्रायल देशात जाणार आहेत त्यांची ई मायग्रंट पोर्टलवरती नोंदणी होणार नसेल, त्यांना विमा किंवा कामगारांना देण्यात येणाऱ्या अन्य सुविधा मिळणार नसतील तर या देशात मानवी तस्करी सुरू आहे का असा प्रश्न पडला आहे. भारतातील नागरिक दरवर्षी लाखोंच्या संख्येने दुसऱ्या देशात जात असतात, पण तेथे परिस्थिती वेगळी आहे. इस्रायल सरकारला कामगारांची गरज असून सरकार या कामगारांना कामासाठी पाठवत आहे, त्यामुळे सरकारने त्यांचे भविष्य सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी घ्यावी. तसेच तिथल्या नागरिकांना बेरोजगार करून जर ही भरती होणार असेल तर एकूणच प्रकार अमानवी आणि तरुणांच्या जीवाशी खेळ करणार आहे. दरम्यान या संघटनाकडून मोठा विरोध होत असला तरीही अद्याप सरकारकडून समोर येतं याविषयी कोणतेही भाष्य करण्यात आलेले नाही. एकूणच भारतातील जर दहा हजार कामगार इस्रायल या युद्धजन्य परिस्थिती असणाऱ्या देशात गेले तर त्यांच्या सुरक्षतेचा एक मोठा प्रश्न उभा राहतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं? भारत सरकारने हा करार रद्द करायला हवा का, की याच्यावरती अन्य काही उपाय काढायला हवेत? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला अशा नॅशनल आणि इंटरनॅशनल बातम्यांसाठी सकाळच्या वेबसाईटला जरूर भेट द्या. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.